मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये येऊन rakhi sawantने nikki tamboliची पूर्णपणे वाट लावून टाकलेली आहे. पूर्णपणे निक्कीची बोलती rakhi sawantने बंद केलेली आहे. काय आहे पूर्ण विषय पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, घरामध्ये आलेले आहेत abhijit bichukale आणि rakhi sawant. Rakhi sawantने येऊन निक्कीची पूर्णपणे वाट लावलेली आहे. तिची बोलती आहे ती बंद करून टाकलेली आहे. rakhi sawant घरामध्ये येताच बोलताना दिसतीये की Bigg Boss, मी आली आहे तुमची पहिली बायको. त्यानंतर ती निक्कीला बोलताना दिसतीये सस्ती rakhi sawant. त्यानंतर ती निक्कीला बोलते nikki tamboli तुझे छोड के आऊंगी अंबोली. मित्रांनो, राखीला पाहून निक्की खूपच शॉक झालेली आहे. मित्रांनो, rakhi sawant घरामध्ये येताच निक्कीला त्रास द्यायला तिने सुरुवात केलेली आहे आणि याआधीही आपण निक्कीला आणि राखीला हिंदी बिग बॉसमध्ये अशीच नोकझोक करताना आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, घरामध्ये rakhi sawant आलेली आहे आणि तिने निक्कीला त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. तर आता पाहूयात की राखी निक्कीची काय काय बोलून कशा प्रकारे बोलती बंद करते ते. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे राखी आणि निक्की या दोघींबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.